mahayutiच्या गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पातील केवळ 43% निधीचाच वापर झाला आहे. गेल्या 5 वर्षातील तरतुदींमध्ये या वर्षी खर्चाचा निचांग पाहायला मिळाला आहे. गृहनिर्माण, सार्वजनिक उपक्रम आणि अन्न व नागरी पुरवठ्याकडून सर्वात कमी निधी खर्च झालाय. महिला बालकल्याण, शिक्षण, ओबीसी, कृषी, आरोग्य विभागाचा खर्च निम्म्यापेक्षा जास्त आहे. राज्याचा अर्थसंकल्प 8 दिवसांवर असताना हे वास्तव आता समोर आलं. राज्याचा अर्थसंकल्प 8 दिवसावर असताना हे वास्तव समोर आलं. 2024-25 अर्थसंकल्पातील 43% निधी खर्च झालाय. यंदाचा खर्च गेल्या 5 वर्षातील निचांक आहे. यंदाचा अर्थसंकल्प 8 दिवसावर असताना आता हे वास्तव्य समोर आलेलं आहे. 43%, केवळ 43% निधीचाच वापर झाला. त्यामध्ये काही महत्त्वाचे खाते गृहनिर्माण, सार्वजनिक अन्न व नागरी पुरवठा या खात्यामध्ये सर्वात कमी निधी खर्च झाला आहे. त्या संदर्भात काही महत्त्वाच्या मुद्द्यावर एक नजर टाकूया. mahayuti सरकारने 2024-25 या अर्थसंकल्पात 8,23,344 कोटींची तरतूद केली. सर्व विभागांचा एकत्रित निधी वापर 3,58,765 कोटी. एकूण तरतुदीपैकी केवळ 43% निधीचाच वापर झाला. गृहनिर्माण विभागाकडून 2% निधीचा वापर, सार्वजनिक उपक्रम खात्याकडून 4% निधीचा वापर, अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून 43%च निधी खर्च. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, 2024-25 या अर्थसंकल्पातील केवळ 43% निधीच खर्च झाल्याचं आता समोर आलंय. जेव्हा की आता या नवीन अर्थसंकल्पासाठी केवळ आठवडाच शिल्लक असताना आता अशा प्रकारची माहिती समोर आली. काय अधिकची अपडेट?
करण, आपण जर बघितलं असेल तर राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते 3 मार्च पासून सुरू होत आहे आणि 10 तारीखला 10 मार्च रोजी खरं तर अर्थसंकल्प बजेट जो आहे तो मांडला जाणार आहे. मात्र आपण जर बघितलं असेल तर mahayuti सरकारने 2024 आणि 25 अर्थसंकल्पात 8,23,344 रुपयांची तरतूद केली होती. मात्र प्रत्यक्षात जो निधी वापरण्यात आलाय त्यामध्ये तो वापरलाय 3,58,765 रुपये. त्यामुळे केवळ 43% निधी वापरला. आपण जर मागील आकडेवारी पाहिली असेल कारण तर 2023-24 मध्ये 48% निधी जो आहे तो खर्च करण्यात आला होता. 22-23 मध्ये 47% आणि 21-22 मध्ये 47%, 20-21 मध्ये 46% आणि 19-20 मध्ये 48%. म्हणजे आपण जर ह्या मागील 5-6 वर्षाचा जर आकडा पाहिला तर कुठेतरी बऱ्यापैकी निधी जो आहे तो वापरण्यात आला होता. मात्र यावेळी जो निधी वापरण्यात आला तो फक्त 43% वापरण्यात आला आहे. खरं तर बजेट एस्टिमेट अलोकेशन मॉनिटरिंग एक सिस्टीम आहे. या संकेतस्थळावर खऱ्या अर्थाने कोणत्या विभागात किती निधी वापरण्यात येतो याची माहिती जी आहे ती देण्यात आली होती. त्या माहितीनुसार जर पाहिलं असेल तर गृहनिर्माण विभागामध्ये सर्वाधिक कमी म्हणजे 2% निधी वापरण्यात आला. त्यामध्ये सार्वजनिक उपक्रम 4% आणि अन्न आणि नागरी पुरवठ्यामध्ये 13% इतकाच निधीचा वापर करण्यात आला. त्यामुळे या तीन विभागात सर्वात कमी वापरण्यात आला आहे. तर दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर महिला व बालकल्याण विभागामध्ये 79% निधी वापरण्यात आला आहे. शालेय शिक्षण विभाग 74% आणि इतर मागास बहुजन कल्याणमध्ये 68%, कृषी विभागात 62% आणि आरोग्यामध्ये 7% इतका निधी जो आहे तो निम्म्याहून अधिक निधी वापरण्यात आला. त्यामुळे कुठेतरी आपण जर बघितलं असेल तर एकूणच निधी ची मोठ्या प्रमाणात प्रत्येक अर्थसंकल्पीय अधिवेशनात घोषणा केली जाते. निधी जो आहे तो प्रत्येक विभागाला त्या त्या पद्धतीने दिला जातो. मात्र प्रत्यक्षात वस्तुस्थिती पाहिली तर ते ते विभाग तो निधी तेवढा खर्च करत नसल्याचं इथे समोर आलेलं आहे.
अगदी अगदी सुशांत, आगामी काळात आता निधी जास्तीत जास्त खर्च होण्यासाठी नेमकं काय पावलं उचलली जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीसाठी.